दीप्तीच्या लग्नानंतर तिच्या मैत्रिणी रोज घरी यायच्या. तिची सासू तिला सांगायची, सुनबाई, अगं लग्नानंतर मैत्रिणी अशा घरी आलेल्या चांगल्या नसतात. दीप्ती सासूच्या ह्या विचारांना अगदीच जुनाट मानायची. एके दिवशी तिच्या सासूने तिच्या मैत्रिणींना घराबाहेर काढले. रागात दीप्ती तिच्या सासूला तिच्या थोरल्या दिराच्या घरी सोडून आली. दीप्ती घरी आल्यावर जेव्हा समोर बघते तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकते. दीप्तीची सासू तिला म्हणाली, सुनबाई, मी तुला कितींदा सांगितले आहे की रोज रोज तुझ्या मैत्रिणींना घरी बोलवत जाऊ नको, हे चांगलं नाही. दीप्ती किचनमध्ये तिच्या मैत्रिणींच्या जेवणाची व्यवस्था करत होती. त्यावेळी तिची सासू तिच्यावर अजूनच रागावली, कारण त्यांना तिच्या मैत्रिणी रोज घरी आलेल्या अजिबात आवडत नव्हत्या. दीप्तीला मात्र त्यांचं बोलणं जरासुद्धा आवडत नव्हतं आणि त्यांच्या या विचारांना ती अगदी जुनाट समजत होती. ती सासूला हळू आवाजात म्हणाली, आई, याचा अर्थ काय की मी माझ्या मैत्रिणींना घरी बोलवायचे नाही आणि यात चुकीचं काय आहे? ती तिची सासू होती म्हणून तिला त्यांच्याशी वाद घालायचा नव्हता. ती त्यांना आईसारखे मानायची, त्यामुळे तिची सासू पण तिला प्रेमाने समजवत असायची. पण ती तर काही समजून घ्यायला तयारच नव्हती. तिची सासू म्हणाली, हे बघ सुनबाई, तुला कसं समजावून सांगू? जर का मी तुला सांगत आहे की मैत्रिणींना बोलवू नको तर बोलवत जाऊ नको. त्यामागे काहीतरी कारण असेल ना? हे आपल्या कुटुंबात चांगलं समजलं जात नाही. तिच्या सासूने मैत्रिणींना घरी न बोलवण्यावर जोर दिला, पण ती त्यांचं बोलणं ऐकून न घेता किचनमधून बाहेर आली. तिने तिच्या मैत्रिणींसाठी कोल्ड्रिंक्स मागवली होती. ती बाहेरच राहिली होती म्हणून तिने ती आणून फ्रीजमध्ये ठेवली. सासूला दीप्तीवर खूप राग आला. ती अजिबात त्यांचं बोलणं ऐकून घेत नव्हती. तिची सासू किचनमध्ये स्वतःसाठी चहा बनवत असताना तिला काही बोलल्या नाहीत, कारण तिच्या मैत्रिणी घरी यायची वेळ झाली होती. आता बोलून तरी काय फायदा? दीप्ती लवकर लवकर सगळं आवरत होती. तिने जेवण बनवलं, फक्त गोड बनवायचे राहिले होते. तिची सासू चहा घेऊन किचनमधून बाहेर आली, कारण तिचा मूड चांगला नव्हता. पण त्या तिला काही बोलल्या नाही. त्यांना मागच्या एका महिन्यात कळून चुकले होते की त्यांची सून त्यांचं बोलणं ऐकणाऱ्यांमधली नाही. दीप्ती गोडाचा पदार्थ बनवून बाजूला ठेवतच होती की तेवढ्यात दाराची बेल वाजली. ती पळत किचनमधून बाहेर आली, जाऊन दार उघडले, कारण तिला माहीत होतं की तिच्या मैत्रिणी आल्या असणार. तिने दार उघडलं तशा तिच्या तिन्ही मैत्रिणी हसत हसत घरात आल्या. तिने तिघींना मिठी मारली. दीप्तीची सासू त्यांच्या खोलीच्या खिडकीतून रागात त्यांच्याकडे बघत होती. त्यांच्या मनात आले की आता जावं आणि तिच्या मैत्रिणींना घरातून हाकलून द्यावं, पण त्या असं करू शकत नव्हत्या, कारण त्या खूप साध्या सरळ स्वभावाच्या होत्या आणि त्यांना उगाचच तमाशा घालायला आवडत नव्हतं. त्यांनी विचार केला की परत एकदा सुनेला समजावून सांगते. दीप्ती तिच्या मैत्रिणींना घेऊन तिच्या खोलीत निघून गेली. थोड्या वेळाने ती किचनमध्ये आली आणि त्यांच्यासाठी चहा बनवून घेऊन गेली. तिची सासू त्यांच्या खोलीत बसून हे सगळं बघत होती.
दीप्ती सारखी सारखी किचनमध्ये येऊन त्यांच्यासाठी काही ना काही घेऊन जात होती. हे बघून तिच्या सासूला राग येत होता. तिच्या मैत्रिणी सकाळी 11 वाजता त्यांच्या घरी आल्या होत्या, तर त्या संध्याकाळी 7 वाजता आपल्या घरी परत गेल्या. त्यानंतर दीप्ती खोलीतून बाहेर आली आणि अंगणात फेऱ्या मारत तिच्या आईशी फोनवर बोलायला लागली. तिची सासू खोलीतून बाहेर येऊन तिच्याकडे डोळे मोठे करून बघायला लागली. तरीसुद्धा दीप्ती फोनवरच बोलत राहिली. तिची सासू मात्र फोन ठेवण्याची वाट बघायला लागल्या. 15 मिनिटांनंतर तिने फोन कट केला. सासूच्या बाजूला येऊन बसली. तिची सासू प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघू लागली. सुनबाई, तुला रात्रीच्या जेवणाची तयारी करायची नाही का? कारण तिची सासू इथे यायच्या अगोदर किचनमध्ये गेल्या होत्या. बनवलेले सगळे जेवण संपले होते. तिच्या मैत्रिणी जाताना उरलेले जेवण त्यांच्या घरी घेऊन गेल्या. सासूचे बोलणे ऐकून दीप्ती म्हणाली, आई, मी खूप थकले आहे. मी विनयला फोन करून सांगते की येताना बाहेरून जेवणाचे पार्सल घेऊन ये. असं म्हणत तिने बाजूला ठेवलेला फोन उचलला आणि नवऱ्याला फोन करायला लागली. तिची सासू डोळे वटारून तिच्याकडे बघू लागली. तिने नवऱ्याला बाहेरून जेवण आणायला सांगितलं आणि फोनवर टाइमपास करत राहिली. तिची सासू रागात तिथून पाय आपटत स्वतःच्या खोलीत निघून गेली. त्यांना कळत नव्हतं की सुनेला कसे कंट्रोल करायचे. 3-4 दिवसांनी दीप्तीच्या मैत्रिणी परत तिच्या घरी आल्या, पण यावेळी त्या 5 जणी होत्या. तिच्या सासूला याबद्दल काहीच माहीत नव्हतं, कारण दीप्तीने त्यांच्या जेवणाची कुठलीच तयारीही केली नव्हती. आज तिच्या घरी पार्टी होती. तिची प्रत्येक मैत्रीण येताना स्वतःच्या घरून एक एक पदार्थ बनवून घेऊन आल्या होत्या. आता दीप्तीला फक्त ते सगळे पदार्थ ताटात वाढायचे होते. तिची सासू दुपारच्या वेळी त्यांच्या खोलीत आराम करत होती. तेवढ्यात त्यांना बाहेरून बोलण्याचा आवाज आला. त्या ऐकून खोली बाहेर आल्या. त्यांनी बघितले दीप्ती सगळ्या मैत्रिणींना घेऊन तिच्या खोलीत गेली. हे बघून तिची सासू अगदी हैराण झाली, कारण यावेळी त्यांना काहीच माहीत नव्हतं. त्यांच्या मनात तर येत होतं की आता तिच्या मैत्रिणींच्या समोर जाऊन सुनेचा चांगला अपमान करावा, पण नंतर त्यांनी स्वतःवर कंट्रोल केला आणि खोलीत निघून गेल्या. यावेळी तिच्या मैत्रिणी रात्री उशिरा आपापल्या घरी गेल्या. त्या जाण्याच्या अगोदर दीप्तीचा नवरा घरी आला होता. तो पण त्या सगळ्यांसोबत बसून गप्पा मारत होता. त्यामुळे त्यांना घरी जायला उशीर झाला. हे बघून त्याची आई दंग झाली. तिच्या मैत्रिणी गेल्यानंतर दीप्ती खोलीबाहेर आली. तिचा नवरा टेबलावर बसून जेवत होता, कारण ऑफिसवरून आल्यावर तो पण बायकोच्या मैत्रिणींसोबत गप्पा मारायला बसलेला होता. यामुळे आता जेवायला बसला. दीप्तीची सासू त्यांच्या खोलीतून येऊन सुनेच्या खोलीत गेली आणि सुनेला परत समजावून सांगण्याचा प्रयत्न करू लागली.
त्या म्हणाल्या, दीपा, मी तुला एकदा सोडून हजार वेळा समजावून सांगितले आहे की असे वागणे सोडून दे. आता जर तुझ्या मैत्रिणी माझ्या घरात परत आल्या तर माझ्यासारखे वाईट दुसरे कोणी नसेल. यावेळी तिची सासू कठोर शब्दात म्हणाली, कारण त्यांना खूप राग आला होता. हे ऐकून दीप्तीला पण राग आला, तरी पण हळू आवाजात ती म्हणाली, आई, तुमचा नक्की प्रॉब्लेम काय आहे? त्या माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांची इच्छा असेल तर त्या रोज माझ्या घरी येऊ शकतात आणि यावेळी तर मी घरात काहीच बनवले नाही, मग त्यांचं आपल्या घरी येणं तुम्हाला का खटकत आहे? तिची सासू म्हणाली, आता मी तुला समजावून सांगणार नाही, फक्त तुला सांगत आहे की तुझ्या मैत्रिणी मला या घरात परत दिसायला नकोत. असं म्हणत त्या सुनेच्या खोलीतून बाहेर आल्या. दीप्तीच्या नवऱ्याने त्या दोघींचं काही बोलणे ऐकले नाही. विनयच्या आईला याबद्दल विनयला काही सांगायचे नव्हते, कारण यामागे पण त्याच्या आईचा खूप मोठा समजूतदारपणा होता. दीप्ती तिच्या खोलीत रागाने लालबुंद झाली होती. ती मनातल्या मनात बडबड करत होती, आईची अशी हिंमत कशी झाली माझ्यावर ओरडण्याची? आता तुम्ही पण बघाच, मी माझ्या मनाला येईल तसं वागेन. तिने मनाशी पक्के केले होते की इथून पुढे ती सासूचे काहीच ऐकणार नाही. आता सासूला जळवण्यासाठी दीप्ती तिच्या मैत्रिणींना रोजच घरी बोलावू लागली. तिची सासू बिचारी प्रत्येक वेळी तिला समजावून सांगत होती, पण तिने त्यांचं बोलणं कधीच ऐकलं नाही. आता विनय पण त्यांच्यासोबत बसून गप्पा मारायचा. तिच्या मैत्रिणी घरी येणार आहेत हे समजल्यावर विनय पण ऑफिसमधून लवकर घरी यायचा आणि येताना त्यांच्यासाठी खूप खायला प्यायला घेऊन यायचा. तिची सासू तिला प्रत्येक वेळी समजावत होती, पण ती ऐकत नसल्यामुळे त्या काही करू शकत नव्हत्या. आता तिच्या मैत्रिणी विनयच्या पण मैत्रिणी झाल्या. कधी कधी दीप्ती आणि विनय तिच्या मैत्रिणींच्या घरी जायचे. दीप्तीच्या घरात खूप मोठी पार्टी होती. तिच्या 5 मैत्रिणी तिच्या घरी येणार होत्या, पण यावेळी जेवणाची सगळी तयारी दीप्तीला करायची होती. ती सकाळपासून किचनमध्ये घुसून जेवणाची तयारी करत होती. अर्धी तयारी तिने रात्रीच करून ठेवली, फक्त जेवण करायचे बाकी होते. एका गॅसवर बिर्याणी शिजत होती तर दुसऱ्या गॅसवर खीर करायला ठेवली होती. दीप्ती मनातल्या मनात विचार करत होती, जर तिच्या सासूने तिची थोडीशी मदत केली असती तर काय झालं असतं. ती तिच्या सासूकडे मदतीची अपेक्षा करत होती आणि दुसरीकडे तिची सासू रागाने लालबुंद झाली होती, कारण त्यांची सून त्यांचं ऐकत नव्हती. तिने फळं कापून किचन कट्ट्यावर ठेवली, ज्यूस फ्रीजमधून काढून बाहेर ठेवला. आता ती फक्त तिच्या मैत्रिणींची वाट बघू लागली. ती किचनमधून बाहेर येते तोपर्यंत तिच्या नवऱ्याने दार उघडले होते. हे बघून दीप्ती खुश झाली. ती मनातून खूप आनंदी होती, कारण तिचा नवरा तिच्या मैत्रिणींना घरी बोलवण्यापासून थांबवत नव्हता.
तो तिच्या मैत्रिणींना घेऊन खोलीत गेला आणि दीप्ती किचनमध्ये आली. तिचं अजून काही काम बाकी होतं, पण तिने विचार केला की अगोदर फळ आणि ज्यूस नेऊन मैत्रिणींना देऊ. ती तिच्या खोलीत निघाली आणि तिचा नवरा तिच्या मैत्रिणींसोबत गप्पा मारत बसला होता. तिने ते सगळं नवऱ्याच्या हातात दिलं आणि तिथे न थांबता परत किचनमध्ये आली. आता विनय तिच्या मैत्रिणींना ज्यूस ग्लासमध्ये भरून द्यायला लागला. त्यासुद्धा मजेत गप्पा मारत होत्या. तिची सासू त्यांच्या खोलीतून बाहेर आली आणि त्यांना माहीत होतं की आज घरात पार्टी आहे. आज त्यांनी मनाशी ठरवलेलंच होतं की आज तिच्या मैत्रिणींसमोर सुनेचा अपमान करायचा. तिच्या मैत्रिणींना जर का लाज वाटली तर त्या परत त्यांच्या घरी येणार नाही. सासूने किचनमध्ये वाकून पाहिलं तर दोघी नवरा बायको टेबलावर जेवणाची तयारी करत होते. तिचा नवरा खोलीतून बाहेर आला होता, कारण दीप्तीने त्याला आवाज देऊन मदतीसाठी बोलवलं होतं. तेवढ्यात दीप्तीची एक मैत्रीण उठून ती बाथरूममध्ये जायला लागली. दीप्तीची सासू हॉलमध्ये बसून तिची बाहेर येण्याची वाट बघू लागले. थोड्या वेळात तिची मैत्रीण बाहेर आली आणि दीप्तीच्या खोलीकडे जायला लागली. तिच्या सासूने तिला थांबवलं. ए ऐक, तुला लाज वाटत नाही का? बघावं तेव्हा मैत्रिणीच्या घरी येऊन पडलेली असते. निघून जा माझ्या घरातून. आता मी तुम्हाला माझ्या घरात एक मिनिटसुद्धा सहन करणार नाही. दीप्तीची सासू तिची मैत्रीण रेवावर भडकली होती. ती विचित्र नजरेने तिच्या सासूकडे बघत होती. ती त्यांच्या बोलण्याला इग्नोर करून दीप्तीच्या खोलीकडे जायला लागली आणि तिला बाहेरच्या दाराकडे ओढत घेऊन जायला लागले. त्यांनी तिला हाताला पकडून घरातून बाहेर काढले. त्यावेळी दीप्ती तिथे आली. तिने बघितले तर तिच्या सासूने तिच्या मैत्रिणीला घरातून बाहेर काढले होते. ते बघून तिला खूप राग आला. तिच्या मनात आले की तिच्या सासूला हाताला पकडून घरातून हाकलून द्यावे. पण नंतर तिने काहीतरी विचार केला आणि शांतपणे तिच्या खोलीत निघून आली. दीप्तीने रेवाला समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती रागावून तिथून निघून गेली. तिने विचार केला होता की ती तिच्या मैत्रिणींची नंतर समजूत काढेल, पण आता ती तिच्या सासूला तिच्या घरात अजिबात सहन करत नव्हती. तो दिवस खूप विचित्र गेला. तिने तिच्या नवऱ्याला आणि बाकीच्या मैत्रिणींना हे सांगितलं की रेवाला खूप महत्त्वाचं काम होतं म्हणून ती अशी अचानक निघून गेली. तिच्या नवऱ्याने पण या गोष्टीकडे जास्त लक्ष दिले नाही आणि बायकोचं बोलणं मान्य केलं. रात्री 8 वाजता तिच्या बाजूच्या मैत्रिणी जेवण करून त्यांच्या घरी परत गेल्या आणि तिचा नवरा पण काहीतरी कामासाठी घरातून बाहेर गेला. दीप्ती तिच्या खोलीत बसून विचार करत होती की पुढे काय करायचं, कारण तिला तिच्या सासूला तिच्या घरात ठेवायचं नव्हतं. तिला सासूचे असे प्रत्येक बोलणे अजिबात आवडत नव्हतं. त्यांचं वागणं दिवसेंदिवस वाढत चाललं होतं. त्यामुळे तिने ठरवलं की तिच्या सासूला थोरल्या दिराच्या घरी नेऊन सोडेन.
तिचा थोरला दीर त्यांच्यापासून खूप लांब वेगळा राहत होता. त्या घटनेनंतर 4-5 दिवसांनी दीप्ती तिच्या सासूशी खूप प्रेमाने वागायला लागली. तिचं वागणं बघून तिची सासू अगदी हैराण झाली. त्यांना काही कळत नव्हतं की सुनेमध्ये अचानक एवढं प्रेम कसं काय निर्माण झालं. त्यांना असं वाटलं की सुनेला तिच्या वागण्याचा पश्चात्ताप झाला असेल म्हणून ती असं वागत असेल. पण दीप्तीच्या मनात तर सासूला घरातून बाहेर काढण्याचा प्लॅन होता. मग तिने थोरल्या धीराच्या घरी जाण्याचा प्लॅन बनवला. ते बघून तिची सासू आनंदी झाली. आनंदाने थोरल्या मुलाच्या घरी जायला तयार झाली, कारण त्या खूप दिवसापासून तिकडे गेल्या नव्हत्या. थोड्या वेळानंतर दोघी तयार होऊन जायला निघाल्या. अर्ध्या तासात रिक्षाने त्या दोघी त्यांच्या घरी पोहोचल्या. तिच्या थोरल्या जावेने त्यांचा खूप छान पाहुणचार केला, कारण तिची थोरली जाऊ मनाने खूप चांगली होती. दीप्तीचा स्वभाव पण मनमिळाऊ होता, पण सासूचे असे सारखे टोचणे तिला आवडत नव्हतं. त्यामुळे ती सारखी चुकीची वागत असायची. दीप्तीची सासू त्यांच्या थोरल्या मुलासोबत हॉलमध्ये बसून गप्पा मारत होती आणि दीप्ती तिच्या जावेला किचनमध्ये मदत करत होती. खरं तर मदत करणे तर एक निमित्त होते. तिला तिच्या जावेला हे सांगायचं होतं की आता सासूला तिच्या घरी नाही ठेवू शकत. मग वेळ बघून ती तिच्या जावेला म्हणाली. आता ती बिचारी सगळं शांत ऐकून घेत होती. ती तिच्या सासूला त्यांच्या घरात राहायला नको तर बोलू शकत नव्हती. दीप्ती तिच्या जावेला पण म्हणाली की या सगळ्यात माझे नावमध्ये कुठेही यायला नको. तुम्हीच भाऊजींना सांगा तुम्हाला सासूबाईंना तुमच्या घरी राहायला ठेवून घ्यायचे आहे. दीप्ती सासूला न सांगता त्यांच्या घरातून निघून स्वतःच्या घरी परत आली आणि तिची सासू मुलाशी गप्पा मारण्यात मग्न राहिली. तिला तर समजले पण नाही की त्यांची धाकटी सून त्यांना सोडून कधी निघून गेली. दीप्ती रिक्षात बसून तिच्या घरी आली. ती मनातून खूप आनंदी होती की आता तिच्या सासूपासून तिची सुटका झाली आहे. ती हा विचार करून खूप आनंदी होती. आता तिच्या मैत्रिणींना तिच्या घरी कधीही बोलावू शकते किंवा त्यांच्या घरी ती पण स्वतःच्या मर्जीने जाऊ शकते. ती सरळ तिच्या घरी न जाता अगोदर बाजारात गेली. बाजारात फिरून तिच्या आवडीच्या वस्तू घेतल्या. 2-3 तास खरेदी करून मन भरल्यानंतर ती घरी आली. घरी आल्यावर तिने बघितले की घराचे दार उघडे होते. हे बघून ती अगदी चकित झाली. सासूसोबत जाताना ती घराचे दार व्यवस्थित बंद करून गेली होती आणि कुलूप पण लावले होते. त्या कुलपाची दुसरी चावी तिच्या नवऱ्याजवळ होती. त्यामुळे तिला समजले की बहुतेक विनय घरी आला असावा. पण ही गोष्ट जरा तिला विचित्र वाटली, कारण या अगोदर तिचा नवरा या वेळेला कधी घरी येत नव्हता. पण दीप्ती त्यावेळी खूप चकित झाली जेव्हा तिच्या खोलीचे दार आतून लॉक होते. तिने खोलीचे दार ढकलून उघडण्याचा प्रयत्न केला, पण दार उघडले नाही. दीप्तीला काही कळत नव्हते नक्की आत काय चालले आहे. तिने दाराला कान लावून ऐकण्याचा प्रयत्न केला की आत नक्की काय आहे.
आत असलेल्या लोकांचे बोलणे ऐकून तिच्या पायाखालची जमीन सरकली. आतून काही बायकांचा आवाज येत होता, ज्या तिच्या नवऱ्यासोबत हसून हसून बोलत होत्या. दीप्तीने पायाने दारावर मारायला सुरुवात केली, त्यामुळे नाईलाजाने तिच्या नवऱ्याला दार उघडावे लागले. पण बायकोला असं समोर बघून तो शॉक झाला. तो खूप घाबरला, कारण त्याला असं वाटलं की त्याच्या बायकोची दुसरी मैत्रीण आली असेल. त्याने लाजेने मान खाली घातली आणि म्हणाला, दीप्ती, मी ते त्याचं असं झालं. तुटक्या फुटक्या शब्दात तो बायकोला त्याची सफाई द्यायला लागला. पण हे सगळं बघून दीप्तीच्या डोळ्यातून पाणी आलं. ती त्याच वेळी तिच्या खोलीतून निघून तिच्या सासूच्या खोलीत आली, कारण तिला तिच्या नवऱ्याचा आणि तिच्या मैत्रिणींचे घाणेरडे तोंड बघायचे नव्हते. तिची मैत्रीण त्याच वेळी त्यांच्या घरातून निघून गेली. दीप्तीची सासू तोपर्यंत घरी परत आली होती, कारण त्यांना त्यांच्या थोरल्या मुलाच्या घरी राहायचं नव्हतं. त्यांचं त्यांच्या धाकट्या मुलावर जास्त प्रेम होतं. त्या सुरुवातीपासूनच त्याच्या जवळच राहिल्या होत्या. जेव्हा त्या घरी आल्या तेव्हा त्यांना सगळा प्रकार समजला. तिची सासू सुनेला म्हणाली, दीपा, मी तुला बोलले होते ना की तुझ्या मैत्रिणींना घरी सारखं सारखं बोलवत जाऊ नकोस, पण तू माझं बोलणं कधी ऐकलं नाही. आता स्वतःच्या डोळ्यांनी बघ. तिची सासू तिला टोमणे मारत होती, कारण त्यांचं बोलणं खरं झालं होतं. त्यामुळे तर त्या सुनेला नेहमी सांगत होत्या की तुझ्या मैत्रिणींना घरी बोलवत जाऊ नको. त्यावेळी तिचा नवरा विनय त्याच्या आईच्या खोलीत आला आणि बायकोच्या समोर हात जोडून माफी मागायला लागला, कारण तो अजून जास्त वाद गेला नव्हता आणि वेळ राहताच सगळे सत्य बायकोच्या समोर आले होते. दीप्तीने पण मन कठोर करून त्याला माफ केले, कारण तिच्याजवळ दुसरा मार्ग नव्हता. त्या दिवसानंतर तिने तिच्या मैत्रिणींना कधीच घरी परत बोलावले नाही, कारण सासू असं का बोलायची ते आता तिला समजलं होतं. तिला कळाले होते की स्वतः किती मूर्ख होती. तिच्या तरुण सुंदर मैत्रिणींची ओळख तिने तिच्या नवऱ्यासोबत करून दिली होती आणि मग तीच मैत्रीण तिचं घर उजाडण्याच्या मागे लागली होती. ही दीप्तीच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी शिकवण होती आणि ती तिने आयुष्यभर लक्षात ठेवली. तो दिवस तिच्या मैत्रिणीचा तिच्या घरातला शेवटचा दिवस होता. त्या दिवसानंतर ना ती कुठली मैत्रीण तिच्या घरी आली, नाही दीपा कुठल्या मैत्रिणीच्या घरी गेली. आज तिला सासूने बोललेला प्रत्येक शब्द आठवत होता. वेळ राहताच तिचं घर संसार उद्ध्वस्त होण्यापासून थोडक्यात वाचला होता. तर प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.